नेमकं कुठं सापडला?
ज्या दोन लोकांनी पकडलं या आरोपीला, त्या दोन लोकांना बक्षीस जाहीर केलं जाणार आहे का?
कुठं लोकेशन कुठं सापडलं तो?
बरोबर काय?
ज्या दोन लोकांनी आरोपीला पकडलं त्यांना बक्षीस जाहीर.
1 लाखाचं बक्षीस.
यामध्ये 1 लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशन वरून आरोपीला फायनली चेस झाला, कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता, तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला. ते चेस जे मोटरसायकल्स वगैरेवरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली, त्याच्या अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली. तर जे ज्यांचे हे फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता, ज्यांच्यावरून हे झाला, त्यांना 1 लाखाची बक्षीस देणार आहे. त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे, परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्स्फूर्ततानी, इंथुझियाझमनी ज्यांनी पोलीस दलाला ज्या जे त्यांनी मदत केली, ही अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय आहे.
सर, ग्रामीण का एरिया है वो, जिस तरीके से गांव वालों ने मदद किया है, उस तरीके से ग्रामीण पुलिस का भी कुछ सहयोग लिया है क्या?
ऑफ कोर्स, ग्रामीण पुलिस के भी अधिकारी, स्थानिक अधिकारी, कर्मचारी, उनकी एलसीबी की टीम्स ने भी हमें मदद किया है. वो लोग के भी, उनकी भी टीम वहाँ पे हमारे साथ थी.
सर, आरोपी हा गावातच होता, तरी देखील त्याला अटक करण्यात 3 दिवस लागले. कुठेतरी सुरुवातीला गुन्हा दाखल झाल्यानंतर जो सिरियसनेस किंवा गांभीर्याने त्या सगळ्या गोष्टीचा तपास होणं अपेक्षित होतं, ते झालं नाही का? त्यामुळे 3 दिवस.
आपल्याला तीच मी सुरुवातीला सांगितले, गुन्हा दाखल, गुन्हाची फिर्याद आल्याबरोबर गुन्हा दाखल होण्यामध्ये जे काही वेळ लागत असतील, परंतु कंप्लेंट आल्याबरोबर FIR दाखल होण्याची पूर्वीच जे 2-3 तास FIR drafting आणि त्या सगळेमध्ये लागते, त्या काळात आरोपीचे पूर्ण वर्णन मिळाली होती, खात्री झाली होती आणि त्याचे नंतर आमची टीम रवाना झाली होती त्या गावात आणि 2चे सुमारास आमची टीम तिथे, जे ट्रॅव्हल टाईम अंदाजन 1.5 ते 1.75, 2 तासचे आहे, तिथे 2 वाजेपर्यंत आमची टीम तिथे पोहोचली होती. जसं आम्ही सांगितले, सुरुवातीला डिस्क्रीट ऑपरेशन ठेवण्यात आली होती, कारण आम्हाला असे आम्हाला वाटत होता की आरोपी लगेचच आम्हाला तिथे भेटून जाईल, परंतु तिथे ते शक्य झाला नाही आणि तरी पण सुरुवातीचे काळात ते आरोपीला समजणार नाही की इथे हे गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आरोपी तिथे भेटतील, या दृष्टीने डिस्क्रीट रीत्याने ऑपरेशन चालू होती. ज्यावेळी आमचे लक्षात आला की आरोपीला समजलेले आहे, त्यावेळी आम्ही हे ऑपरेशन ओपन केला. म्हणून यामध्ये कोणत्याही प्रकारचे सुरुवाती फर्स्ट मोमेंट पासून आमचे पूर्ण teams, DCP zone 2, additional CP West region, additional CP crime, DCP crime, त्यांचे पूर्ण टीम्स जॉईंट CP साहेबांचे मार्गदर्शनाखाली सगळे अत्यंत जोरात या दृष्टिकोनातून ॲक्शन आमच्याकडून झाली होती.
सर, हा सराईत गुन्हेगार आहे, तर बरेच गुन्हे या अशा हिस्ट्री शीटरकडून घडतात. याचाही एक गुन्हा स्वारगेट पोलीस स्टेशनला होता. अपेक्षा होती लोकांची की जर याचं रेकॉर्ड आहे तर त्याच वेळी प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन. तर इथून पुढे असे हिस्ट्री शीटर आहेत तर यासाठी काही वेगळं धोरण आपण अवलंबणार?
जानेवारी 2024ला एका गुन्हा 22 जानेवारीचे सुमारास एक कंप्लेंट मोबाईल चोरीबद्दलची आली होती, ज्यामध्ये FIR दाखल आहे. त्याचे पूर्वी 2019चे त्यांचे विरुद्ध 6 गुन्हे पुणे ग्रामीण हद्दीत किंवा अहमदनगरचे अहिल्यानगरचे हद्दीत असे प्रकारचे गुन्हे 2019ला दाखल आहे. 5 किंवा 6 गुन्हा 2019चे आहे, एक गुन्हा जानेवारी 2024चे आहे. एक गुन्हा असल्यामुळे खरं तर ते या प्रकारचे गुन्हा करतात अशा प्रकारचे आमचे रडारावर नव्हता, परंतु जशा पूर्णपणे सिक्युरिटी ऑडिट करण्यात आलेली आहे, सेफ्टी ऑडिट करण्यात आलेली आहे, यामध्ये ज्या ज्या आरोपीवर एकपेक्षा जास्ती मॉलेस्टेशन किंवा एकापेक्षा जास्ती रेप असे प्रकारचे गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहे आणि ज्यांचे ज्यांचे अनोळखी इस्मावर अशा प्रकारचे रेप्स आणि मॉलेस्टेशनचे गुन्हा दाखल आहे, त्याचे पूर्ण डिटेल्स कंपाईल करण्यात सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा लोकांविरुद्ध योग्य प्रतिबंधक कारवाई पण करण्यात येणार आहे. तसेच जशा मी सांगितले, जे वल्नरेबल स्पॉट्स आहे, स्वारगेट बस टर्मिनल असतील, बस स्टँड, इतर बस स्टँड्स असतील आणि अशा प्रकारचे निर्जन स्थळी आणखी डिसिप्लिनिंग मोहीम कसे घेता येईल त्याबद्दल पण स्ट्रॅटेजी तयार करण्यात आलेली आहे. त्याचे पण अंमलबजावणी लवकरात लवकर सुरू करण्यात येईल.